नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर ध्यास वर्दीचा अकॅडमी युट्यूब चॅनल पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आपण पाहतोय weekly current affair. Weekly current affair म्हणजे आपल्याला तीस जानेवारी ते चार जानेवारी म्हणजे पाच जानेवारीपर्यंत संपूर्ण करंट अफेअर आपण पाहतोय. ठीक आहे. आज मित्रांनो, पहिला प्रश्न असा आहे, कोणत्या विमानतळाला Travel Leisure India Best Awards व चोवीस मध्ये सर्वोत्कृष्ट देशांतर्गत विमानतळ पुरस्कार मिळाला? तर मनोहर विमानतळाला मिळालेला आहे. दुसरा प्रश्न, वाईन पर्यटनाला चालना देण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने कोटद्वारमध्ये पहिले वाईन उत्पादन केंद्र सुरू केले आहे? तर उत्तराखंड राज्याने सुरू केले आहे. केंद्रीय कार्मिक, सार्वजनिक तक्रार आणि निवृत्ती वेतन मंत्री यांच्या हस्ते सुशासन दिनानिमित्त कोणता उपक्रम सुरू करण्यात आला? तर विवेक्षी विकसित पंचायत कर्मयोगी म्हणजे प्रशासन गाव की ओर. ठीक आहे. तिसरा प्रश्न, अलीकडे कोणत्या राज्यात मुख्यमंत्री सौर कृषी फीडर दो प्रकल्प दो टू पॉईंट झिरो सुरू करण्यात आला आहे? तर महाराष्ट्र राज्य. पुढे पाचवा, महामार्गावरील भटक्या गुरांची संख्या कमी करणे आणि प्राण्यांशी संबंधित अपघात रोखणे हा प्रकल्प कोणी सुरू केलाय? N H A I, National Highway Authority of India. Sevaratna पुरस्कार चोवीस पंचवीस खालील कोणास मिळाला आहे? तर लक्षात ठेवा, राजेंद्र सिंह. ओके. पुढं, अयोध्याच्या राम मंदिरात रामलल्लाच्या मूर्तीच्या प्राण प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा पहिला वर्धापन दिन केव्हा साजरा केला जाणार आहे? तर अकरा जानेवारी रोजी साजरा केला जाणार आहे. पेंच बांधवड कान्हा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? मध्य प्रदेश राज्यात आहे. कोणत्या राज्य सरकारने अलीकडे रथ सप्तमी हा हा राज्य सण घोषित म्हणून घोषित केला आहे? तर आंध्र प्रदेश राज्याने घोषित केला आहे. दहावा, अलीकडे भारत आणि कोणत्या देशादरम्यान सूर्यकिरण लष्करी सराव आयोजित करण्यात आला होता? नेपाळ. ठीक आहे. पुढं, हॉकी इंडिया लीग चोवीस पंचवीस नुकतीच कुठे सुरू झाली? तर रुरकेलामध्ये सुरू झाली आहे. अलीकडे दोन हजार चोवीसचा वरिष्ठ राष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेचे पुरुष एकेरी विजेतेपद कोणी जिंकले? यम रघु यांनी जिंकले आहे. नुकतेच Jetson Orin Nano super generative A I super कॉम्प्युटरचे अनावरण कोणी केले? तर नविद्या यांनी केलेले आहे, या कंपनीने केलेले आहे. Chinook on Food Economics and Society नामक पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर अभिजित बॅनर्जी आहेत. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, संरक्षण मंत्रालयाने आणखी शंभर के नाईन तोफखान्यासाठी कोणत्या कंपनीसोबत सात हजार सहाशे एकोणतीस कोटीचा करार केलाय? तर एल अँड टी कंपनीसोबत करार केलेला. सोळावा प्रश्न आहे ना, वन डे मध्ये दोन वेळेस किती विकेट्स घेणारी दीप्ती शर्मा ही पहिली भारतीय महिला खेळाडू बनली आहे? तर सहा खेळाडू. ओके. पुढं, कोणत्या राज्य सरकारने सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी प्राकृतिक कृषी पोर्टल, नैसर्गिक कृषी पोर्टल सुरू केले आहे? तर गुजरात राज्याने सुरू केले आहे. एकोणतीस डिसेंबरला सातवा अण्णाभाऊ साठे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या या सोहळ्यात अभिनेते किरण माने यांचा निळूभाऊ फुले कलाकार कार्यकर्ता पुरस्काराने गौरव करण्यात आलेला आहे. त्यांचं नाव काय? किरण माने. ठीक आहे. पुढं, छत्रपती शिवाजी महाराजांचे अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण कुठे करण्यात आले? पूर्व लडाखमध्ये करण्यात आले. नासाचे पुढील प्रमुख म्हणून अलीकडे कोणाचे नाव देण्यात आले? तर जेरेड इसाकमन. ठीक आहे. पुढं एकतीस तारखेचं पाहतोय आपण, स्पेस डेक्स मिशन श्रीहरिकोटामधून केव्हा प्रक्षेपित होणार आहे? तीस डिसेंबरला झालेलं आहे. कोणत्या ग्रँड मास्टरने न्यूयॉर्क येथे प्रतिष्ठित महिला जागतिक जलद बुद्धिबळ स्पर्धेत सुवर्ण पदक जिंकले? तर कोनेरू हम्पी. पुढं, जगात सर्वात तरुण गिर्यारोहक खालीलपैकी कोण आहे? नुकताच सात खंडातील सात शिखरे पार केलेले आहे. काम्या कार्तिक कार्तिकेयन, वय सतरा वर्षाचे आहेत. पुढं, डॉक्टर मनमोहन सिंग यांचे नवी दिल्लीतील कोणत्या घाटावर अंत्यसंस्कार करण्यात आले? निगम बोध बोध घाट. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणाचे प्रसिद्ध मल्याळम कादंबरीकार, लेखक, चित्रपट दिग्दर्शक यांचे नुकतेच निधन झाले आहेत? वासुदेवन नायर. जगातील सर्वात उंच रेल्वे पूल चिनाब पुलाचे उद्घाटन केव्हा होणार आहे? तर मित्र हो, सव्वीस जानेवारी रोजी होणार आहे. डिसेंबर चोवीस मध्ये खालीलपैकी कोणाची जम्मू आणि काश्मीर बँकेचे एम डी आणि सीईओ म्हणून नियुक्ती करण्यात आली? तर अमिताभ चटर्जी. पुढं, अप्पर सियांग जलविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? अरुणाचल प्रदेशमध्ये आहे. आशिया खंडात सर्वात श्रीमंत अब्जाधीशांचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखतात? मुंबई शहराला ओळखतात. पुढे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रगतीच्या कितव्या आवृत्तीचे अध्यक्षपद भूषवले आहे? पंचेचाळीसव्या आवृत्तीचे. काळ्या समुद्रातील तेल गळतीमुळे कोणत्या देशाने आणीबाणी घोषित केली आहे? तर रशियाने घोषित केली आहे. मेलबॉर्न मधील एमसीजी मध्ये बॉर्डर गावस्कर ट्रॉफी दरम्यान कसोटी क्रिकेटमध्ये कोणत्या क्रिकेटरने दोन क्रिकेटरने दोनशे विकेट्स पूर्ण करण्याचा सर्वात वेगवान भारतीय गोलंदाज बनला? तर जसप्रीत बुमराह, लक्षात ठेवा. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, सुफी संत हजरत ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांचा कितवा उर्स सुरू झाला? आठशे तेरावा उर्स सुरू झालेला आहे. थर्ड I Asian film फेस्टिवलची कितवी आवृत्ती मुंबईत होणार आहे? एकविसावी आवृत्ती मुंबईत होणार आहे. नुकत्याच अठरावा हत्ती आणि पर्यटन महोत्सव कुठे साजरा करण्यात आला? नेपाळमध्ये साजरा करण्यात आला. अलीकडे कोणत्या राज्य सरकारने शस्त्र दल आणि केंद्रीय सशस्त्र पोलीस दलातील कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना देण्यात येणारी अनुदानाची रक्कम पन्नास वरून एक कोटी करण्यात आली? तर हरियाणा राज्याने केलेलं आहे. ठीक आहे, कोण? हरियाणा राज्य. पुढे, Future Leader of One Asia पुरस्कार जिंकताना पहिला भारतीय अभिनेता कोण ठरलाय? आयुष्यमान खुराना. पुढे, कोणते राज्य शंभर टक्के नळाद्वारे पाणी देणारे पाचवे हर घर जल राज्य ठरले आहे? तर पंजाब राज्य ठरलेले आहे. नासाचे पुढील प्रमुख म्हणून अलीकडे कोणाचे नाव देण्यात आले? जेरेड इसाकमन. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्याचे नवीन उपमुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? एकनाथजी शिंदे आणि अजित पवारजी. ठीक आहे, दोघांची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
एक तारखेचं पाहतोय मित्रांनो आपण, ठीक आहे. हा, एक तारखेला न्यू इयर होता, डीआरडीओ दिन होता, जागतिक कौटुंबिक दिवस, जागतिक शांतता दिन. अलीकडे एकशे पन्नास ठिकाणांना जोडणारे देशातील पहिले विमानतळ कोणते ठरले आहेत? Indira Gandhi international airport, Delhi. अलीकडे भारत आणि व्हिएतनामच्या तटरक्षक दलाच्या जवानांनी संयोग हॉप टॅग या संयुक्त नागरी सरावाचे आयोजन कुठे केले? तर कोचीमध्ये केलेलं आहे. कोणत्या राज्याने यांना यांनी स्वर व्यासपीठ सुरू केले आहे? स्वर व्यासपीठ गुजरात राज्याने सुरू केलं आहे. अलीकडे A M O L E D display तंत्रज्ञानासाठी संशोधन केंद्र कोणत्या I I टीने सुरू केले? I I T मद्रासने सुरू केलेलं आहे. अलीकडे प्रो कबड्डी लीग सीझन अकराचे विजेतेपद कोणी जिंकले? हरियाणा, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढं उत्तर प्रदेश राज्याने शहात्तरवा जिल्हा म्हणून कोणता घोषित केला आहे? महाकुंभ मेळा. ठीक आहे, हा मार्च पर्यंत असणार आहे. जिमी कार्टर हे अमेरिकेचे एकोणचाळीसवे अध्यक्ष, नोबेल विजेते, कितव्या वर्षी निधन झालं? शंभरव्या वर्षी निधन झालेलं आहे. जानेवारी पंचवीस ते जानेवारी सव्वीस या कालावधीसाठी ग्रेट प्लेस टू वर्क म्हणून कोण पुन्हा प्रमाणित करून एक महत्वपूर्ण टप्पा कोणत्या कंपनीने घाट गाठला आहे? तर सेल कंपनीने गाठलेला आहे. पुढं कोणत्या देशाने जगातील सर्वात वेगवान हायस्पीड ट्रेनचा नमुना सादर केला आहे? तर चीनने केलेला आहे. पुढे भारताच्या पंच्याहत्तरव्या भारतीय संविधानाच्या वर्धापन दिना दिनी सरकारने कोणती वेबसाईट सुरू केली आहे? Constitution seventy five dot com. सीआरपीएफचे नवीन डीजी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? वितुल कुमार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नुकतेच मोटरसायकल ड्रग रेसिंग मध्ये पंधरावे राष्ट्रीय विजेतेपद जिंकून कोणी इतिहास रचला? तर हेमंत मुंडप्पा, लक्षात ठेवा. पुढे दोन हजार पंचवीस मध्ये कोणता देश वेव्स म्हणजे World Audio Visual Entertainment Summit आयोजित करणार आहे? तर आपला देश भारत देश. पुढे ऑस्ट्रेलियामध्ये शतक करणारा कोण तिसरा सर्वात तरुण भारतीय क्रिकेट खेळाडू ठरला? नितीश रेड्डी. ठीक आहे, पहिले सचिन तेंडुलकर, दुसरे ऋषभ पंत, तिसरे नितीश रेड्डी. वरिष्ठ राष्ट्रीय पुरुष हँडबॉल चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस कोणत्या राज्याने जिंकली? मित्रांनो हा हा चुकलाय जरा थोडासा. ठीक आहे, ऍक्च्युली ऑप्शन नंबर एक भारत नाहीये, तर ऑप्शन नंबर एक इथं पाहिजे केरळ पाहिजे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आपल्याला माहित असावं, थोडंसं इथं सिली मिस्टेक झालेली आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, काय पाहिजे? केरळ पाहिजे. ठीक आहे, पुढं अलीकडे भारत आणि कोणत्या देशाने आर्थिक सहकारी आणि व्यापाराला कराराला दोन वर्ष पूर्ण झाली आहेत? तर ऑस्ट्रेलियाच्या व्यापार कराराला दोन वर्ष पूर्ण झाली आहे. एकविसाव्या शतकातील साठ सर्वोत्कृष्ट अभिनेत्यांच्या नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या ब्रिटिश मीडिया the independent यादीत एकमेव भारतीय कोण आहे? तर इरफान खान आहेत. पुढं अठरावा, अलीकडे ईसीआय डेटानुसार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत महिला मतदारांची टक्केवारी सर्वाधिक कुठे आहे? टक्केवारी मित्रांनो पुदुचेरीमध्ये आहे. महाराष्ट्र राज्याचे नवीन उपमुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? एकनाथजी शिंदे आणि अजितजी पवार.
छत्रपती शिवाजी महाराजांचे अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण कुठे करण्यात आले? पूर्व लडाखमध्ये करण्यात आलेले आहे. दोन जानेवारी महाराष्ट्र पोलीस दल स्थापना दिन आहे, लक्षात ठेवा. इस्रोचे कितवे mission G S L V M K two rocket वापरून आयोजित केले जाईल? तर शंभरावे, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढं कर्नाटक सरकार कोणत्या ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळामध्ये गुंतवणूक करून पर्यटन वाढवण्यास तयार आहे? तर यंतगिरी, यंतगिरीला यादगिरी सुद्धा म्हणतात. त्रिपुराचे मुख्यमंत्री माणिक साहा कोणती योजना अगरतला येथे सुरू केली? सीएम सात योजना सुरू केली. कोणत्या I I T नुकतीच वेदन वेदनारहित इंजेक्शनसाठी सुईलेस शॉक सिरिंज विकसित केली आहे? तर मुंबईने केली आहे. पुढं समुद्रावरील भारतातील पहिल्या काचेच्या पुलाचे नुकतेच उद्घाटन कुठे झाले? चेन्नईमध्ये झालं. चेन्नईमध्ये कुठे? कन्याकुमारी. कागदीय नृत्य महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर सिक्कीममध्ये साजरा केला जातो. नुकताच प्रसिद्ध झालेल्या अहवालानुसार भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री कोण आहेत? एन चंद्रबाबू नायडू आहेत. नवी दिल्ली सरकारने सुरू केलेल्या पुजारी ग्रंथी योजनेअंतर्गत पुजारींना दरमहा किती रुपये दिले जातील? अठरा हजार रुपये दिले जातील. डिसेंबर चोवीस मध्ये इन एअर इंडिपेंडेंट प्रोफेशनल प्लगच्या निर्मितीसाठी भारतीय पाणबुड्यामध्ये समावेश करण्यासाठी संरक्षण मंत्रालयाने Mazagon Dock ship ship builders limited सोबत किती कोटी रुपयाचा करार स्वाक्षरी केली आहे? तर एकोणीसशे कोटीची स्वाक्षरी केली आहे. P M Ayushman Bharat health infrastructure mission P M Abhim कोणत्या मंत्रालयाअंतर्गत सुरू करण्यात आले आहेत? आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, सौरपंप योजनेत कोणत्या राज्याने देशात प्रथम क्रमांक पटकावला आहे? तर आपलं राज्य महाराष्ट्र राज्य. वाद से विश्वास योजना कोणत्या क्षेत्राशी संबंध आहे? कर आकारणीशी संबंधित आहे. पाच हजार वर्षापूर्वीच्या प्रगत जल व्यवस्थापन प्रणाली आणि सांस्कृतिक पद्धती कोणत्या ठिकाणी उघड झाल्या आहेत? राखी गडी, हरियाणामध्ये, लक्षात ठेवा. इंदूर हे जगातील पहिले ऊर्जा साक्षर शहर बनण्याच्या उद्देशाने कोणते मिशन सुरू केले? इंदूर क्लायमेट मोहीम सुरू केलेलं आहे. ठीक आहे. भारतातील पहिला अँटी पेस्टिसाइड बॉडी सूट कवच कोणी लॉन्च केला? तर डॉक्टर श्री जितेंद्र सिंग यांनी. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, ठीक आहे. हा, कोणत्या देशाच्या बाल्कन ब्लूज ला युनेस्कोने मान्यता दिली आहे? तर बोस्निया देशाच्या. ठीक आहे. पुढे अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेने ए I C T E कोणते वर्ष कृत्रिम बुद्धिमत्ता वर्ष म्हणून जाहीर केले आहे? दोन हजार पंचवीस. पुढे एडीआर संस्थेच्या अहवालानुसार देशात कोणत्या मुख्यमंत्र्याकडे सर्वात कमी मालमत्ता आहे? पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी. छत्रपती शिवाजी महाराजांचे अश्वरूढ पुतळ्याचे अनावरण कोठे करण्यात आले? पूर्व लडाखमध्ये करण्यात आले आहे. व्हिएन्ना येथे झालेल्या एकशे नव्वदाव्या गव्हर्निंग बोर्डाची बैठक कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेची बैठक घेण्यात आली? तर ओपॅकची घेण्यात आली, ऑइल पेट्रोल एक्सपोर्टिंग कंट्रीज.
ठीक आहे, तीन तारखेचं पाहतोय. तीन तारखेचे महत्त्व प्रश्न, सावित्रीबाई फुले यांची जयंती बालिका दिन म्हणून आपण साजरा करतो. भारतीय वायुसेनेच्या वेस्टर्न एअर कमांडची कमांड कोणी सांभाळली आहे? तर लक्षात ठेवा, जितेंद्र मिश्रा यांनी सांभाळलेली आहे. कोणत्या देशाच्या पूर्वीच्या रिसॉर्ट फीच्या जागी नवीन पर्यटक लागू केला आहे? तर रशियाने लागू केला आहे. पुढं कोणत्या राज्याच्या वन विभागाने हल्दिनी येथे दोन उद्यानाची स्थापना केली आहे? तर उत्तराखंड राज्याने केलेली आहे. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार चोवीस गेल्या वर्षी गेल्या किती वर्षातील खेळामध्ये सर्वोत्कृष्ट सर्वात उत्कृष्ट कामगिरीसाठी दिला जातो? तर चार वर्षातील मित्रांनो, आणि चौघांना मिळाला हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पुढं उत्कृष्ट कामगिरीसाठी अर्जुन पुरस्कार आजीवन किती खेळाडूंना मिळाला आहे? तर दोन खेळाडूंना मिळालेला आहे. ठीक आहे. जागतिक कुटुंब दिन केव्हा साजरा केला जातो? एक जानेवारी रोजी साजरा केला जातो. राज्यातील किती जिल्ह्यामध्ये अतिघनदाट जंगल नसल्याची India state of forest report प्रकाशित केला आहे? तर तेरा जिल्ह्यांमध्ये नाही आहे. ठीक आहे. पुढं महाराष्ट्र राज्य सरकार कोणत्या काळात वचन संस्कृती उपक्रम राबवणार आहे? एक ते पंधरा जानेवारी. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, जम्मू आणि काश्मीर लडाख थ्रू the edges हे पुस्तक कोणी प्रकाशित केले? तर अमित शहाजी यांनी केले, लक्षात ठेवा, दोघांनी मिळून केलंय. धर्मेंद्र प्रधान जी होते ते प्रमुख पाहुणे म्हणून आले होते. कोणत्या भारतीय क्रिकेटपटूला I C C player of the year दोन हजार चोवीस साठी नामांकित करण्यात आले आहेत? जसप्रीत बुमराह. पुढे जीडीपीच्या तुलनेत शिक्षणावर सर्वाधिक खर्च करणारा देश कोणता आहे? तर स्वीडन देश आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे तेहतीसाव्यांदा संतोष ट्रॉफी कोणी जिंकली आहे? पश्चिम बंगाल. मित्र हो, thirty three time Santosh trophy पश्चिम बंगाल जिंकली आहे, पण कितवी आवृत्ती होती? अठ्याहत्तरवी. हे दोन्ही पॉईंट लक्षात ठेवा का. अलीकडे आर्थिक वर्ष चोवीस मध्ये भारताच्या कॉफीच्या <clears throat> निर्यात किती टक्के वाढ नोंदवली आहे? एकोणतीस टक्के वाढ नोंदवली आहे. कोणत्या राज्य सरकारने अलीकडे जमीन सर्वेक्षण आणि सेटलमेंटची चालू असलेली प्रक्रिया आणखी एक वर्ष वाढवण्याचा निर्णय घेतला आहे? तर बिहार राज्याने घेतलेला आहे. महाराष्ट्र राज्यात कोणत्या ठिकाणी राज्यस्तरीय पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा पार पडली? तर कोल्हापूरमध्ये पार पडली. कोणत्या देशाच्या नौदलाने अलीकडे वीस भारतीय मच्छीमारांची सुटका केली आहे? तर श्रीलंका देशाने केलेली आहे. अलीकडे U I D A I म्हणजे unique unique identification authority of इंडियाचे सीईओ म्हणून कोणी पदभार स्वीकारला? भुवनेश्वर कुमार यांनी स्वीकारला आहे. महाराष्ट्र राज्य सरकार कोणत्या कालावधीत वचन संस्कृती उपक्रम राबवणार आहे? एक ते पंधरा जानेवारी. व्हिएन्ना येथे झालेल्या एकशे नव्वदाव्या गव्हर्निंग बोर्डाची बैठक कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेची बैठक घेण्यात आली? ओपॅकची घेण्यात आलेली आहे. भारतीय संगीतातील योगदानाबद्दल सिंगापूरचा प्रतिष्ठित सांस्कृतिक पदक प्रदान कोणत्या शास्त्रीय संगीतकारास करण्यात आलेला आहे? गणवेनोथन रेटनाम.
पुढे आपण पाहतोय चार जानेवारी. मित्रांनो लक्षात ठेवा, चार जानेवारीला जागतिक ब्रेल दिवस आपण साजरा करतो. भारत सरकार नुकतेच अकरा ते बारा, बावीस ते तेवीस पर्यंत सकल देशा अंतर्गत उत्पादनाची गणना करण्यासाठी आधारभूत वर्ष अद्ययावत करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली? विश्वनाथ जी. फुल नेम फुल नेम काय? विश्वनाथ गोल्डर, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय सरस मेळा पंचवीसचे यजमान राज्य कोणते आहे? बघा केरळ राज्य आहे. पुढे कोणत्या राज्याच्या वन विभागाने हल्दिनी येथे दोन उद्यानाची, सॉरी हे जरा पॉईंट चुकलेला आहे, लक्षात ठेवा. हा, स्टेल्थ डिस्ट्रॉयर चौथे आणि अंतिम जहाज कोणते आहे? I N S Surat, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, उत्कृष्ट कामगिरीसाठी अर्जुन पुरस्कार किती खेळाडूंना मिळाला आहे असा प्रश्न विचारलाय, तर बत्तीस खेळाडूंना मिळालेला आहे. परकीय चलन साठा सातशे अब्ज युएस डॉलर पर्यंत वाढून भारताचा आता जगात कितवा क्रमांक लागतो? तर चौथा क्रमांक लागतो. अलीकडे कोणत्या देशात विमान अपघातात एकशे शहात्तर लोकांचा मृत्यू झालाय? दक्षिण कोरिया. महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना जानेवारी महिन्यात कोणत्या दिवशी झाली? तर दोन जानेवारी रोजी झालेली आहे. मनीष सिंगल यांनी अलीकडे, बघा पॉईंट खूप महत्वाचा आहे, Associate Chambers Commerce Industry of India ते सरचिटणीस पदाची सूत्रे हाती घेतली, तर त्याची स्थापना केव्हा झाली? एकोणीसशे वीस मध्ये झालेली आहे. पुढं प्रसिद्ध वनशास्त्र वनस्पती शास्त्रज्ञ आणि पद्मश्री पुरस्कार विजेते डॉक्टर के एस मनीलाल यांचे वयाच्या किती वर्षी त्रिशूर केरळ येथे निधन झाले? एटी सिक्स इयरला. पुढे केंद्रीय मंत्रिमंडळाने पंतप्रधान पीक विमा योजना आणि पुनर्रचित हवामान आधारित पीक विमा योजना कोणत्या आर्थिक वर्षापर्यंत सुरू ठेवण्यास मान्यता दिली आहे? दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंत मान्यता दिलेली आहे. एक जानेवारी पंचवीस रोजी डीआरडीचा कितवा स्थापना दिवस साजरा करण्यात आला? सदुसष्टवा स्थापना दिन साजरा करण्यात आला. क्वांटम प्रोसेसर विलो कोणी लॉन्च केला आहे? तर गुगलने लॉन्च केला आहे. बातम्यात दिसणारा मार्केट रेडिओ दुर्बीण कोणत्या देशात आहे? दक्षिण आफ्रिका देशात आहे. Kings Cup International Badminton Open चोवीस मध्ये लक्ष्य सेनने कोणते पदक जिंकले? कांस्य पदक जिंकलेले आहे. पोषण आधारित सबसिडी योजनेशी कोणते केंद्रीय मंत्रालय संबंधित आहे? तर रसायने आणि खते मंत्रालय. डीबीएस बँकेचे सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सुरोजित शोम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. जीडीपीच्या तुलनेत शिक्षणावर सर्वाधिक खर्च करणारा देश कोणता आहे? तर स्वीडन देश आहे. कोणत्या देशाने एक जानेवारी पंचवीस पासून बुरखा बंदी लागू केली आहे? तर स्वित्झर्लंड देशाने लागू केली आहे. भारतीय संगीतातील योगदानाबद्दल सिंगापूरचा प्रतिष्ठित सांस्कृतिक पदक प्रदान कोणत्या शास्त्रीय संगीतकारास करण्यात आलेला आहे? गणवेनोथन रेटनाम. आणि लास्ट क्वेश्चन आजचा मित्रांनो, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी राज्यस्तरीय पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा पार पडली? तर कोल्हापुरात पार पडली मित्र हो. एकशे चाळीस प्रश्न या आठवड्याचे आहेत, लक्षात ठेवा. प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा आहे मित्रांनो, आणि प्रत्येक प्रश्न आपण अभ्यास करणं गरजेचं आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि आपण उद्या याच टाइमाला याच वेळी भेटू मित्रांनो, सकाळी बरोबर साडेसहा वाजता सोमवारी नवीन टॉपिक घेऊन. ठीक आहे, आज आपण इथे थांबू. धन्यवाद, thank you मित्रांनो.